Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून आज दिवसभरात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. तसंच पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असून धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. आज सायंकाळी पंचगंगा तेहतीस फूट सहा इंचावर गेली, त्यामुळं पंचगंगेचं पाणी पुन्हा पात्राबाहेर पडलंय. पावसामुळे जिल्ह्यातील बहात्तर बंधारे पाण्याखाली गेलेत. राधानगरी धरण अडुसष्ट टक्के तर काळमावाडी बावन्न टक्के भरलंय. अनेक मार्गावरील वाहतूक तात्पुरती थांबवण्यात आली असून पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे भुदरगड तालुक्यातील शेळोली बंधारा मधोमध तुटलाय. Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. शहरासह जिल्ह्यामध्ये धुवाधार पाऊस सुरू असून पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होतीये. पावसाच्या सरी अखंड कोसळत असल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वेगानं वाढ होऊ लागली आहे. धरणामधूनही पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं नद्या नाल्यांची पाणी पातळी वाढली आहे. आज सायंकाळी चार वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस फुटांवर होती, तर शुक्रवार पेठेत पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडण्याच्या स्थितीत आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर रात्री उशिरा पंचगंगा नदी पुन्हा पात्राबाहेर पडण्याची शक्यता आहे. पावसामुळे जिल्ह्यातील बहात्तर बंधारे पाण्याखाली गेले असून अनेक मार्गांवरील वाहतूक बंद आहे. धरण क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्यानं धरणांच्या पाणीसाठ्यातही वाढ होऊ लागली आहे. राधानगरी धरण अडुसष्ट टक्के, काळमावाडी धरण बावन्न टक्के, वारणा सदुसष्ट टक्के भरलंय. राधानगरी धरणातून प्रतिसेकंद चौदाशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील बावीस मालमत्तांची पडझड होऊन सुमारे तेरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचं नुकसान झाल्याची नोंद प्रशासनाकडे झाली आहे. दरम्यान भुदरगड तालुक्यात गेले चार दिवस पावसाचा चांगलाच जोर आहे. त्यामुळे वेदगंगा नदीवरील गारगोटी, म्हसवे, निळपण, वाघापूर, करडवाडी हे पाच बंधारे पाण्याखाली गेलेत. तर पाण्याबरोबर वाहत आलेल्या झाडांच्या फांद्या अडकल्यानं शेळोली बंधारा मधोमध तुटलाय. पाटबंधारे विभागानं इथं सूचना फलक लावला नसल्यानं धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. रोप लागणीसाठी हा पाऊस अत्यंत लाभदायक ठरतोय. पाटगाव इथल्या मौनी जलाशय मध्यम प्रकल्पात एकोणऐंशी टक्के पाणीसाठा झालाय. जूनपासून इथं तीन हजार सातशे त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालाय. दरम्यान Kolhapur जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये येत्या चोवीस तासात अतिवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला असून नागरिकांनी विशेषतः नदीकाठच्या रहिवाशांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. दरम्यान panhala तालुक्यातील माझगाव पडळ रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आलाय. कागल तालुक्यात आज अखेर चारशे तेवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दुधगंगा नदीवरील बाचणी आणि सिद्धनेर्ली बंधारे पाण्याखाली गेलेत. कागल तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून सतत पाऊस पडतोय. पावसामुळे गलगले, कासारी आणि सिद्धनेर्ली इथं घराच्या भिंती पडल्यात. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी दुप्पट पाऊस झालाय. कागल तालुक्यात गेल्या वर्षी एकोणीस जुलैपर्यंत दोनशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती.